Kolhapur जिल्ह्याच्या विकासासाठी माजी पालकमंत्री सतेज पाटील यांनी भरीव कामगिरी केलेली नाही. दीपक केसरकर पालकमंत्री राहिले असते तर Kolhapur जिल्ह्याचा कायापालट झाला असता, अशी प्रतिक्रिया नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी B न्यूजशी बोलताना दिली. सतेज पाटील पालकमंत्री असताना जिल्ह्याच्या विकासाचं एकही काम झालं नाही, असा स्पष्ट आरोप क्षीरसागर यांनी केला. तर नामदार मुश्रीफ यांच्या कार्यपद्धतीवरही त्यांनी टीका केली आहे. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी शहरातील विविध विकास कामांची उद्घाटनं सुरू केली आहेत. त्यावेळी बोलताना त्यांनी माजी पालकमंत्र्यांच्या कार्यपद्धतीवर जोरदार टीकास्त्र सोडलं. Kolhapur शहरातील अनेक समस्यांनी नागरिक वैतागले आहेत. corona काळात पालकमंत्रीपद भूषवलेल्या सतेज पाटील यांनी घोटाळ्यांशिवाय काही केलं नाही. आजवर त्यांनी जमिनी लाटण्याचंच काम केलं. शहरासाठी कोणताही मोठा प्रकल्प आणला नाही. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं नाव घेऊन राजकारण करणाऱ्या सतेज पाटील यांनी Kolhapur साठी कसलीही भरीव कामगिरी केली नसल्याचा आरोप क्षीरसागर यांनी केला.
आणि मग त्या शाहूरायांचा जो शाही दसरा सन्माननीय पालकमंत्री दीपकजी केसरकर जे शिवसेनेचे आहेत, त्यांनी त्यांना सुचलं आणि मग जे नाव घेऊन राजकारण करतात त्यांना का सुचलं नाही इतक्या वर्षात? तर त्यांना काय सुचलं? त्यांना सुचलं ख्रिश्चन समाजाला दिलेली जमीन काढून घ्यायचं, स्वतःच्या संस्था मोठ्या करायच्या. या व्यतिरिक्त काय सुचलेलं नाही. काय विकास केला त्यांनी? एक वर्षामध्ये ज्यावेळेला शिवसेनेचा या ठिकाणी पालकमंत्री होतो त्या एक वर्षामध्ये आम्ही गांधी मैदानाचा विषय संपवला, रंकाळ्याला मोठ्या प्रमाणात निधी आणला, 100 कोटी रस्त्याला दिले, 243 कोटी कन्व्हेन्शन सेंटरला दिले. आम्ही जनतेचा आणि समाजाचा किंवा Kolhapur शहराचा विकास करण्याचा प्रयत्न केला. आणि त्या उलट जर पाहिलं तर ज्या काळामध्ये ते पालकमंत्री होते त्यावेळेला त्यांनी काय विकास केला? एखादं ठोस काम सांगू द्या, एखादं ठोस काम सांगू द्या की 2.5 वर्षामध्ये मी हे काम केलं. काही केलं नाही. कोविडच्या परिस्थितीचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला आणि स्वतःच्या संस्था मोठ्या करण्याचा प्रयत्न केला.
काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारच्या कालावधीतील सतेज पाटील यांच्या पालकमंत्रीपदाच्या कारकिर्दीपेक्षा दीपक केसरकर यांची पालकमंत्री म्हणून कारकीर्द अतिशय चांगली झाल्याचं त्यांनी सांगितलं. दीपक केसरकर यांच्या कारकिर्दीत शहरातील रस्त्यांसाठी 100 कोटींचा निधी मिळाला. रंकाळा आणि गांधी मैदानासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी आला. केसरकर हेच पालकमंत्री राहिले असते तर Kolhapur जिल्ह्याचा कायापालट झाला असता, असंही क्षीरसागर यांनी नमूद केलं.
आणि मी जे बोललो ते चुकीचं बोललेलो नाही आहे. एक वर्ष आणखीन जर पालकमंत्री म्हणून शिवसेनेचे दीपक केसरकर या Kolhapur जिल्ह्यात काम केलं असतं तर निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो हा जिल्हा आणखीन पुढे गेला असता. आणि तरी पण आज सन्माननीय मुख्यमंत्र्यांचं लक्ष Kolhapur जिल्ह्याकडे आहे. शिवसेनेचे दोन्ही खासदार Kolhapur चे या ठिकाणी आहेत आणि त्यामुळं मुख्यमंत्र्यांचं लक्ष पूर्ण आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये आता हद्दवाढीचा विषय आहे, खंडपीठाचा विषय आहे, अनेक विषय आहेत. मग इंडस्ट्रियल इस्टेटचे काही विषय आहेत, आमचे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे विषय आहेत.
नामदार हसन मुश्रीफ यांच्याकडे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आलंय, पण त्यांची पालकमंत्री म्हणून कारकीर्द म्हणावी तशी होत नसल्याचं क्षीरसागर यांनी सांगितलं.